राणी बगीच्यातून तीन चंदनाच्या झाडांची कत्तल, चंदन चोरी प्रकरणी गुन्हा दाखल करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी. BULDHANA शहरातील चिखली रोडवरील वन विभागाच्या राणी बगीच्यातील तीन चंदनाच्या झाडांची अज्ञात इसमाने कत्तल केल्याची घटना समोर आली आहे. उपवन संरक्षक अधिकाऱ्यांचे कार्यालय व निवास असलेल्या राणी बगीचा परिसरातील चोरीची ही घटना सामाजिक कार्यकर्ते गणेश सोनुने यांनी उजेडात आणली. गणेश सोनुने यांनी सदर चोरी प्रकरणी गुन्हा दाखल करून चोरट्यांना अटक करण्याची व दोषींवर अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी केलेली आहे. यावेळी उपवन परिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे यांनी पाहणी केली व पुढील योग्य ती कारवाई करण्यात येईल व सदर घटनेचा तपास करून आरोपीला कायद्याप्रमाणे शिक्षा करण्यात येईल असे यावेळी सांगितले.
अ, माहिती अशी पडले की फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये राणी बगीचा असून या राणी बगीच्यामध्ये वृक्षतोड चालू आहे. मी या ठिकाणी शोध घेण्यास आलो तर या ठिकाणी इतर झाडे सुद्धा वृक्षतोड चालू आहे, परंतु शोध घेत असताना या ठिकाणी चंदन सुद्धा या ठिकाणी तोडण्यात आलेले आहे. अ, फॉरेस्ट डिपार्टमेंटचा हा एरिया असताना या ठिकाणी उपवन संरक्षक, डीएफओ असे क्लास वन अधिकारी असतानाही सुद्धा या ठिकाणी जर तोड होत असेल तर या प्रकरणाची तात्काळ चौकशी केली पाहिजे व संबंधितावर गुन्हे दाखल करून या ठिकाणी निलंबन सुद्धा अधिकाऱ्याचं झालं पाहिजे व ज्यांनी ही वृक्षतोड केली असेल त्याच्यावर सुद्धा गुन्हे या ठिकाणी दाखल झाले पाहिजे, अशी मी फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे मागणी केलेली आहे.
दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी राणीबाग येथून तीन चंदनाच्या झाडाची चोरी केलेली आहे. पैकी एका झाडातून चंदनाचा माल नेलेला आहे. बाकी दोन झाडावर कुठल्याही प्रकारचा माल निघालेला नसून बुंद्यावर सर्व झाड पडलेले आहे. या प्रकरणी पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल व अ, सदर घटनेचा तपास करून आरोपीपर्यंत पोहोचून आरोपीला कायद्याप्रमाणे शिक्षा करण्यात येईल.
हे जे झाड अ, काटण्यात आलेले आहे, आपल्या म- राणी बागेमध्ये सध्या अ, वृक्षाची अ, काटणी छाटणी सुरू आहे, असा संशय आहे की त्यांनीच हे काटलेले आहे, हे खरं आहे का?
नाही, अ, राणीबागेमध्ये जे साफसफाईचे कामं चालू आहे त्याच्यामध्ये अ, राणीबागेमधली इन्व्हेन्सिव्ह स्पेसिस ग्लिरिशिडिया काढून त्या ठिकाणी अ, घन घनवन म्हणजे मि- म्हणजे मियावाकी एक हेक्टरमध्ये मियावाकी रोपण तीस हजार रोपं लावण्याचे प्रस्तावित आहे. त्यासाठी साफसफाईचे कामे चालू आहे आणि उपद्रवी झाडे काढून, इन्व्हेन्सिव्ह स्पेसिसची झाडे काढून त्या ठिकाणी जंगली आणि पशुपक्ष्याच्या उपयोगाचे झाडं लावण्यासाठी जागा तयार करण्याचे कामं सुरू आहे. सदरचे मजूर हे त्या कामातले निष्णात असून त्यांना झाडांची ओळख आहे. त्यांना जे झाड काढायचे आहे तेच झाड ते काढतात. चंदन आणि इतर ज्या झाडांना परवानगी लागते अशा झाडांना ते हात लावत नाहीत.